नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, शिवछत्रपती, पाठ 13वा, बादशहाच्या हातावर तुरी दिल्या. या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आकडा अ पहा. शिवराय बादशहाच्या दरबारास गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंबटिंब वाढदिवस होता. पर्याय पहा, 50वा, 40वा, 60वा. याचं योग्य उत्तर आहे 50वा. पुढील आकडा, आग्र्याहून येताना संभाजीराजांना टिंबटिंब एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. पर्याय पहा, झाशीत, मथुरेत, दिल्लीत. योग्य उत्तर मथुरेत. पुढील आकडा पाहूया. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ पहा. आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? याचं उत्तर आहे, आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार जिजामातेच्या हाती सोपवला. पुढील प्रश्न पाहूया. आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? उत्तर आहे, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर संभाजीराजे आणि हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक राहिले. पुढील प्रश्न, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले? उत्तर, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवण्यास सुरुवात केली. पुढील प्रश्न, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले? उत्तर, सल्लामसलतीच्या महालात औरंगजेबासमोर निवडक सरदार मानाप्रमाणे आपापल्या रांगेत उभे होते.
बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले आणि मराठ्यांना अनेक वेळा पाठ दाखवून पळालेला जसवंत सिंग राठोड शिवरायांच्या पुढील रांगेत होता. आपण महाराष्ट्राचे राजे असूनही बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे केले, हा अपमान त्यांना सहन झाला नाही. म्हणून शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर पडले. पुढील प्रश्न, शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली? उत्तर, कैदेत असताना शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. पहारेकरी मिठाईचे पेटारे उघडून पाहत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. ही संधी साधून एक दिवस शिवराय व संभाजीराजे पेटाऱ्यातून पसार झाले. अशा रीतीने शिवरायांनी युक्तीने आपली सुटका करून घेतली. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटत राहूया. तोपर्यंत धन्यवाद.